मामा एटीएम मधून पैसे काढतोय. तर मित्रांनो, स्वागत आहे आमच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या व्लॉगमध्ये. आज आम्ही चाललोय अ, भीमाशंकरला. आता गाडी बाहेर काढतोय मामा. आता आम्ही चास गावातनं पुढे निघालोय, तर चाललोय भीमाशंकरला. एटीएम शोधतोय, एटीएमही शोधतोय आणि कारण की भीमाशंकरला रेंज नसती आणि काही नाही. आता चाललोय, थोडं उजेडलं का मग आपण नीट भेटू परत. आम्ही चासला आलोय, मामा एटीएम मधून पैसे काढतोय आणि आज भीमाशंकर तुम्हाला दाखवू कसं आहे. kadus निघालोय आम्ही भीमाशंकरला आणि आमची निघालोय परत, पण मामाला काय पैसे निघाले नाही आमचे. पण आता पुढं वाड्याला, वाडाच ना, वाड्याला निघतील पैसे असं मामा म्हणतोय. आता काय माहिती. हे चास कमान धरण आहे, काही दिसना पण अंधाराचं, त्याच्यात पाणी आहे. आता उजेडायला लागलंय थोडं थोडं, येताना दाखवतो तुम्हाला बरं. चाललोय आम्ही पुढं.
उजेडायला नाही, उंदायला लागले.
आ, काय काय लागलं?
उजेडायला नाही, उंदायला लागले.
उंदायला लागलंय. आता वाड्यामध्ये आम्ही चाललोय आणि आता ना साप आडवा गेलता, लई असा मोठा साप होता. कोणता होता रे? कसा होता का रे मामा?
काळ्या रंगाचा होता तुझ्या.
काळा होता. भरपूर लांब आहे भीमाशंकर. आलोय आणि अजून चाळीस किलोमीटर. आणि आता आम्ही वाडाला आलोय, थांबलोय पैसे काढायला. मागाशी तर काही निघाले नाही आणि आता पुढं बसायचंय कारण की जरा उजडलंय. आमचे भाऊ बसले आता माग, हे बारामती घर आहे, हे सगळे आज भाऊ आहे आमचे, हे टोटल सगळे भाऊ आहे. आणि आज आम्हाला मामा फिरायला घेऊन आलाय भीमाशंकरला. आणि आज प्रदोष पण आहे आणि मला पण उपास आहे.
हे काय नाही ना.
नाही निघाले पैसे, तर आता चाललोय आता पुढं. पैसे तर काही निघाले ते. आज पैसे भेटतील का आपल्याला?
मिळतील मिळतील.
कारण तिकडं नेट चालत नाही. आता पुढं चाललोय आणि भीमाशंकरला जायला दोन रस्ते असतात आमच्या मामाच्या गावावरून, म्हणजे kadusवरून एक मंचरवरून असतो आणि एक हा चास मार्गे आहे.
वाड्यावर.
आणि आम्ही आता चास मार्गे चाललोय. इकडं खूप असे डोंगर आणि ते जंगलच आहे इकडं. आणि आता सकाळी सकाळी लोक फिरायला पण भरपूर आहे. आता दिसत एक एक वाजले किती माम? आणि हा आमचा माम.
सहा वाजले.
वाजले किती?
सहा वाजले.
किती वाजले काय?
आता सहा वाजले ॲक्युरेट, एक मिनिट बाकी आहे फक्त. आणि आता चाललोय bhimashankarला. फक्त गर्दी नसोय का रे आज, हा ना? आता इथं थांबलोय जरा रेस्ट करायला. आणि हा इथला काय व्ह्यू आहे आणि आमची स्कॉर्पिओ. माझा आवाज क्लिअर येतो का नाही ते comment करून सांगा. आमच्याकडे काही माईक नाही, काही नाही. आणि आता चालले फिरायला खाली थोडं डोंगरावर. आणि हा काही रोड आहे इथं, एकदम रस्ता पण नवीन झालेला आहे, सगळं सगळं एकदम भारी. आणि हो आता जातोय पुढं पुढं bhimashankarला चाललोय, पण इकडं रेंज वगैरे काहीच नाही, सगळे सिम कार्ड बंद आहे, सगळं म्हणजे टोटल बंद होऊन जातं सगळं. हा हा ना, सगळं शांत आहे ना.
शांत वाट.
तर आम्ही चाललोय सगळे, आम्ही एवढे जण आहे. श्रवण, त्याचं नाव श्रवण आहे. हा हा बारामतीकर आहे, हा हा इकडचाच आहे, हा पुण्याचा आहे, हा हा पण पुण्याचा आहे.
बसतो का पुढे?
हा कुठला आहे? हा सासवडचा काहीतरी ना पहिल्या ब्लॉग मध्ये होता.
पुणे.
हा हा काही नको का श्रवण, काही व्हिडिओ साठी काही म्हण ना, काय हाय बाय
काय नाही.
हाय, मी आलोय आमच्या मामाकडे बर का.
टाटाच काय. हा हम्म.
इथं कसं, मी आलोय आता मामाकडे, आता चाललोय bhimashankarला.
कुठं आलाय?
मी आलोय आता मामाकडं बर का, चाललोय bhimashankarला.
हम्म हम्म चला.
चला. हे comment दे ना तुझी काहीतरी.
दिली की दिली ना comment दिली. बस बस बस, हळूच बस. काय comment दिली?
व्हिडिओ आवडला तर
लाईक करा.
लाईक करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
चला आता चाललोय.
तू माहितच नाही असणार.
आता इथून घाटाचा रस्ता सुरू झालाय. हा कोणता घाट आहे मामा?
धन्यवाद. तुम्ही गार्डनला फिरायला येता का?
का रे घाट कोणता आहे हा?
नक्की गार्डनला.
नाव नाही वाटत या घाटाचं, पण घाट आहे. जंगल आहे पण सगळं इकडं वरती खाली, खाली नाही वरती इकडे चाललंय पुढं पुढं. आता सनराईज राहायला हळूहळू दिसतोय, पुढे गेल्यावर दिसल सूर्य देवता. हा एकदम मामाच्या तोंडाच्या तिकडं. आता दिसू राहिले हळूहळू, पुढे गेलं क्लिअर कट दिसते. हो आता.
मंचरवरून. आणि आता एकदम भीमाशंकरची कमान आली. आता सर्व भीमाशंकरां काय भीमाशंकर भक्तांचे सहर्ष स्वागत, हार्दिक स्वागत. आता चाललोय आता.
घरी.
हा? घर तळेघर आलंय, पण कमान आली ना आता. तिथून पुढं मागच्या वर्षी मागच्या वेळेस आलो होतो त्या इथं कुठंतरी मिसळ खाल्ली होती. ती बघा एक स्कॉर्पिओ येन ती आमची व्हाईट आणि ती ब्लॅक. आमची चांगली आहे ती थोडी वेगळी, ती जुनी झाली, आमची नवीन आहे थोडी.
हो, म्हणजे आमच्या आईच्या वडिलांचे पाच भाऊ बरं का, सगळे चांगलं एकत्र कुटुंब आहे बरं का. सगळे मामा बिमा सगळे लोक चांगले आहेत बरं का. हा, लय सगळे लोक चांगले आहेत बरं का. मामा लोक फिरायला नेतात मला बरं का. ह्यो आमचा शुभम मामा तर एक नंबर मामा आहे बरं का, कधी रागवत नाही. हा चालेल, आता बोल.
लाईक करा, सबस्क्राईब.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
आता चाललंय आम्ही भीमाशंकरला, जवळ आलंय. किती राहिलं आता? अजून वीस एक किलोमीटर बाकी. दगड होते रस्ते. चाललंय आता मस्त. सनराईज पण झालंय. तर रस्ता एकदम भारी, पण गाडी चालवायला देत नाही बाबा.
एका दिवशी पुण्याला बी जाऊ काय मामा.
पुढं आलंय आणि तुम्हाला पन्नास रुपयाची ही अशी पावती फाडायला लागती आत यायला. आता bhimashankar एकदम जवळ आले आणि एक लाकडाची कमान आली. आणि
चले ये सांस किस तरह, मेरा कर्म तू ही।
तर आता एक क्लिप काढायला थांबलो होतो, आता हे थांबतच नाही, केव्हाची चालायला लावतोय. तुझं एवढं लांब पळत येऊ राहिलो, मामा काय थांबा ना, आता थांबला.
व्हिडिओ काढायला खाली उतरला होता, याची घेतली मजा झाली.
गार गार वाटते.
जाने क्या बुरा है क्या भला, तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के।
आता पोहोचलोय bhimashankarला आणि इथून आता पुढे जाऊ दे ना गाडी. ते खाली ना तिथं असं हे काय बाई
आहे पार्किंग, पण तिथं कधी कधी जागा नसते.
इथं नाही, त्या दिवशी टेम्पो कुठून आला इथं बरं. आम्हाला इथे एकदम जवळ मंदिराच्या पार्किंग पण भेटली. नाही मंदिर लांब आहे पण पण जवळ भेटली, कारण की आज गर्दी पण खूप आहे, सोमवार आहे आणि प्रदोष पण आहे. पाहू आता.
क्या भला।
तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. NAMO NAMO SHANKAR भोलेनाथ शंकर, हे त्रिलोकनाथ शंभो हे शिवाय शंकरा. NAMO NAMO SHANKAR भोलेनाथ शंकर, रुद्रदेव हे महेश्वरा. सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था. क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता महानता महानता. सीपियों की ओट में मोतियां हो जिस तरह.
आता दर्शन झालंय आमचं आणि बाहेर आलोय आता. आतमध्ये काही व्हिडिओ ते काढून देत नाही, पण थोडेसे काढले, टाकू आता त्या क्लिप. नाही तर जरा आता फोटो वगैरे काढू.
नजर लागली.
ते सगळे काय खाताय रे तुम्ही? काय मला उपास आहे, मला नाही खात. तर आमचं दर्शन झालंय आता, बस चाललंय वरती. आतून कुठंतरी डोंगरावर जायचंय, नाश्ता करायचा आहे. पण आज उपास असल्यामुळं काही खाता पण येत नाही, काहीच नाही. हा मस्त खाऊ राहिला. काय रे मजा आहे का रे तुझी? हा
माझा एक नंबर.
असं इकडं पाहून खाय बरं जरा एक
नजर लागेल.
नको. दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर आलोय आणि इकडं आता थोडं आहे फिरायला म्हणून इकडं चाललोय. इकडं जंगलच आहे म्हणजे जरा झाड वगैरे पाहून येऊ. आम्ही काय एवढं फिरणार नाही इथं, कारण की घरी लवकर जायचंय. माकड बघा, हे बघ माकड. आमचा फक्त फोन नको न्यायला माकडाने. आता इकडं भरपूर चालत पुढं आलोय. इकडं जायचं होतं या बगीच्यात, पण बंद आहे तो. इकडं पुढं हनुमानाचं का कसलं मंदिर आहे, जायचंय आता. तर चाललंय, एकदम जंगल आहे. आणि हा आमचा शेटीवर राहिले मागणं. चले लवकर. हम्म. त्या दगडावर दगड ठेवून आपली इच्छा पूर्ण होती. इथे येऊन तुम्ही तुमची इच्छा पूर्ण करू शकता. इकडं पण भरपूर लांब आहे. तर आम्ही रिटर्न आलोय. तिकडं तर काही गेलो नाही, ते लय लांब होतं. चाललंय परत गाडीकडं आता. उघडं तरी नाश्ता करायला जातील. मग शंकरवरून निघालोय. थोडे बिस्किट आणि राजगिऱ्याचे लाडू घेतले. चाललंय गाडीमध्ये बसायला.
आता आम्ही चाललोय धबधबा पाहिलं गाडी.
मला रोड आहे, डबल गाडी बसत नाही.
हम्म
डेंजरस रोड. काय भारी रोड.
बाय फोर पाहिजे ना अशा ठिकाणी थार.
सायकल घेऊन
इथं काय फोर बाय फोर लागली
नाही पण तरी पण
इथं काय करणार चिखलात.
आणि खाली खाट.
तर आम्ही चाललोय धबधब्याकडं, पण रस्ता लय डेंजर.
मेरे मन में शंकरा तू बसा है उस तरह, मुझे भरम था जो है मेरा था कभी नहीं मेरा। अर्थ क्या निरर्थ क्या जो भी है सभी तेरा। तेरे सामने है झुका मेरे सर पे हाथ रख तेरा।
आता इकडं आलोय धबधब्यापाशी आणि इथं काय एवढं पाणी नाही धबधब्या पडल असं, आणि खोल खूप आहे.
हा त्याच्यात उभं राहतो.
मोळ बीड आहे का? मोळ बीड असं काय सांगते.
काय असं?
आता आम्ही बिना पाण्याचा धबधबा पाहून रिटर्न घरी चाललोय. घरी नाही, आता कुठं जायचंय मॅम? काय रे आता कुठं जायचं?
आता जायचं दाखवतो तुला.
देवीला जायचंय का डोंगरावर?
देवीला जायचं.
अरे आता देवीला जायचंय. हो आता पुढं कुठं जायचं?
नाही.
हेच आपल्याला. आता आम्ही आलोय चासच्या धरणावर, पण पाणी नाही त्याला.
आता पाणीच नाही राहिलं त्याला.
पुढून जाता येईल ना तिकडं वरती. तर मित्रांनो आम्ही पोहोचले आता चास कमान धरणावर. आधी शंभूच्या डोंगरावर जायचं होतं पण काही नाही गेलं, ऊन खूप आहे. तर चाललंय खाली पाण्यापाशी. ए चाल ना, येतो ना. अरे लय सोपं आहे असं असं यायचं
बोलणार नाही.
नाही, पण एवढे सँडल घातले ना. चाललंय खाली, आम्ही खाली पोहोचलोय.
हे बघ,
आणि मार बरं दगड किती लांब जातो. पोचल का पण पाण्यापर्यंत पोचल का?
पोचलं पण नाही. आता मी टाकतो बघ, दगड पाहिजे पण.
पाण्यापर्यंत नाही पोच. फेक बर एवढ्यानी काय होणार आहे? हा हा गेला पाण्यात पोचला, रुद्राचाही पोचला. हा पडला.
गेला तू पण जा. आता छोटा टाकतो,
धरण आहे मस्त, पण आता पाणी कमी आहे का रे? हा ना, चांगलं एवढं पाणी असत.
आता छोटा.
आमचं एक वरती हळू हळू पुढची.
तू पण जाशील, तू पण जाशील.
हम्म
पहिल्यांदा आलो एवढं.
आता घरी जाऊन भेटू तुम्हाला डायरेक्ट. लय ऊन आलंय, कंटाळा पण आलाय. आता पोहोचलोय आम्ही घरी bhimashankarवर. तर ही आमची कशी trip होती छोटीशी, तुम्हाला कशी वाटली ती सांगा comment करून. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि share पण करा. भेटू पुढच्या.
चंद्रमा.